हातीचा मूर्ती देवी सामान्य महिमा नाहीये. हा चगे बारा शते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे सचिदानंद बाबा आदरे लेखक झाला. लेखक झाले सच्चिदानंद बाबा. तसे आपले महाराज संताजी महाराज लेखक झाले आणि उपनिषद तयार झालं मराठी भाषेतलं. सर्वांना वेदाचा अर्थ कळत नव्हता, पण वेदाचं तत्वज्ञान मराठी भाषेमध्ये संताजी महाराजांनी लिहून काढलं. पण त्यावेळेला वैचारिक आदान प्रदान झालं. कसं काय संताजी बरं आहे, संताजी महाराज लहान, जवळपास 16 वर्षांनी लहान होते. काही नाही महाराज, आता वचन मी घेतोय तुमच्याकडून. आपल्या दोघांमधला लक्ष द्या, वचन कसं घेतात संताजी महाराज, आपणही तसं वचन घ्यावं तुकोबारायकडून. हा वचन घ्या तुकोबारायकडून. तुकोबारायकडून वचन घेतलं, आपल्या दोघांमधून जो पहिले मरण तो मागून मरणाऱ्याच्या अंतिम संस्काराला हजर राहील. वचन कसं आहे? तुकोबाराया सोबत वचन घेतलं संताजी महाराजांनी, आपल्या दोघांमधून जो पहिले मरण तो मेलेला, मागून जो मरण त्याच्या मैतीला हजर राहील. वचन कसं आहे? खोटं आहे का खरं आहे? हे शक्य आहे का अशक्य आहे? अशक्य आहे. पहिले मेलेला माणूस मागच्या मैतीला कसा येईल? जो पहिले मरण त्याच्या मैतीला जो माग राहील तो येऊ शकते, पण जो पहिले मेला तो मागून मरणाऱ्याच्या मैतीला येईल काय? येणार नाही, कदापि शक्य नाही. वचन झालं देणं घेणं. हे वचन संताजी, तू एवढी सेवा केली, तुला वचन देतो, आपल्या दोघांमधून जो कोणी पहिले मरण तो मागून मरणाऱ्याच्या मैतीला येईल. गुरुदेवा मी मेलो तुमच्या मैतीला येईल, आणि तुम्ही जर आधी गेले तर तुम्ही माझ्या मरणाला यावं. वचन झालं. अभंगाच्या पहिल्या चरणात सांगायला लागले तुकोबाराय.
वचनाचं आदान प्रदान झालं, दिलं वचन. गाई चारताना वचन दिलं, येणार मी तुमच्या अंतिम संस्काराला, मी मेलो तर माझ्या अंतिम संस्काराला तुम्ही यावं. तुकोबारायांचा चमत्कार आहे, या संतांचा चमत्कारच आहे. अज्ञानी लावावी सन्मार्गाची, चमत्कार आहे या संतांचा. अज्ञानी लोकाला सन्मार्गाला लावण्याकरता यांनी चमत्कार सहज घडले, हेतू पुरस्सर केले नाही. हेतू पुरस्सर काही करता आलं असतं यांना, पण केलं नाही, सहज घडलं, सहज घडलं बस. योग आला. जगद्गुरु संत तुकाराम महाराज फाल्गुन वद्य द्वितीयेला बीजेच्या दिवशी सदैव वैकुंठाला गेले. काही लोकांचं म्हणणं आहे, तुकोबाराय खरंच सदैव जातील काय? संतांच्या बाबतीमध्ये तर्क करू नये. काही लोक तर्क करतात. सांगू का हा तर्क कसा आहे? एक तरुण मुलगा होता, लहान मुलं सांभाळा. एक तरुण मुलगा होता, लहानपणात आई मरण पावली, मुलगा नालायक निघाला. बापानं दुसरं गंधर्व केलं नव्हतं शंकरराव भाऊ, अख्खी जवानी काढून टाकली एका लेकरासाठी. मुलगा मोठा मोठा केला, मुलगा नालायक निघाला. नालायक मुलगा निघाल्यामुळे बाप समजावतो, अरे ऐक रे, तू नालायकी करू नको, मी तो बाप तुला समजावतो लेका. पोरग म्हणायला लागलं, बडबड करू नको आपल्यासोबत, बिलकुल अपने साथ दो दो बातें करना नहीं. बोले क्या हो गया? तूच माँ बाप कशाहून?
पोट्ट म्हणते बापाले, "ए, अपने साथ दो दो बातें नहीं करना, तूच मा बाप कशाहून?" बाप म्हणायला लागला, लेका, तुही माय जिती राहिली असती तर तिनं सांगितलं असतं का ह्याच तो बाप होय. पण तिच्या मेल्या मागं तिच्या चारित्र्याला कलंक लावू नको. मा विश्वास आहे माझ्या बायकोवर. मेल्या मागं तिला कलंक लावू नको. तिच्या पातिव्रत्य धर्माची मला गॅरंटी आहे. पोरगा तू माझाच आहे. मेल्यावर दुसऱ्याला बाप म्हणू नको. माझ्या अतिरिक्त दुसऱ्याला जर तू बाप म्हणशील तिच्या मेल्या माग, तर तिच्या पतिव्रता धर्माला बट्टा लागून जाईल. सावधान राहा, जाग्यावर खेळ. विठ्ठला, विठ्ठला. जगात देव नाही म्हणणारे, जगात धर्म नाही म्हणणारे नालायक पोरं भरपूर जन्माला आले. संताजी महाराज विचार करायला लागले, सदैव वैकुंठाला गेलेले आहेत तुकोबाराय, आता आपलं कसं? अनेक वर्ष झाले, अनेक वर्षाचा कालावधी गेल्यावर मनामध्ये भाव आला, योग्य वेळ आली. मार्गशीर्ष वद्य तृतीया, म्हणजे नागदिव्याचा काळ आपल्या भाषेत. योग्य वेळ आली. तुकोबाराय तर निघून गेले. तुकोबाराय गेल्यानंतर चार वेळेला परत आले. चारदा मेलेला माणूस कोणी येते का? नाही. तुकोबारायचा इतिहास आहे. या जगातून गेल्यावर चार वेळेला पुन्हा वैकुंठातून भूतलावरती आले आणि आपल्या आपल्या शिष्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण केल्या. सगळ्यांना आपल्याला इतिहास माहित आहे. निळोबाराया पिंपळनेरकर यांच्याकरता आले, भागीरथाबाई करता आले. तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले. मुलगी तरुण होती, लग्न झालेलं होतं, सुदुंबऱ्यालाच तिला दिलं होतं. कळलं? ही शेवया करत होती घरी. तुकोबाराय आले, बाबा शेवया खाऊन जा, काही हरकत नाही. बाबा शेवया न खाता गेले कसे? हा, लगेच दावा करायला लागली. बाबा गेले कोण्या गावा? बाबा गेले कोण्या गावा? भागीरथी करी दावा. गेले कोण्या गावा? भागीरथी करी दावा.
बाबा गेले. कोण्या गावाला गेले? कोण्या गावाला गेले माझे वडील? इंद्रायणीच्या डोहात आली, ज्या ठिकाणी गाथा पुरवलेला होता मत्स्य डोह, त्या डोहामध्ये हिनं उडी घातली. अनेक मासोळे आणि मगर त्या डोहामध्ये. मगर आले, हिला धक्का मारला, बाजूला फेकली. भागीरथीला पाण्यातून बाहेर फेकली. पुन्हा उडी घातली, पुन्हा बाहेर फेकलं. पुन्हा उडी घातली, पुन्हा बाहेर फेकलं. 8 दिवस झाले, तिनं आकांत मांडला, ए देवा, तुझ्यासोबत आता झगडाच करून घेईल, माझा बाप दाखव मला. याला म्हणतात आर्तभाव. ज्ञानदेवांच्या बाबतीमध्ये असंच घडलं. नामदेवराय रडायला लागले, समाधीस्थ झाले ज्ञानदेव त्यावेळेला. देवा, मला तुझं अमृत नको, तुझं काही नको, माझा ज्ञानदेव मला पुन्हा भेटावा. देव म्हणायला लागले, देव म्हणे नाम्या पाये, ज्ञानदेव मीच आहे, तो आणि मी नाही दुजा, ज्ञानदेव आत्मा माझा, ज्ञानदेव माझाच आत्मा आहे. ठीक आहे देवा, हे जरी खरं असलं तरी मला ज्ञानदेवच पाहिजे. लगेच पुंडलिकाला पाचारण केलं आणि गरुडावर बसलेले ज्ञानदेव नामदेवरायाच्या भेटी करता समाधीच्या नंतर 4 दिवसांनी आणलं. विठ्ठला विठ्ठला. अलौकिक या संतांचा पुरुषार्थ, बस अलौकिक पुरुषार्थ. भागीरथी धावा करायला लागली, देवा माझे पप्पा मला पाहिजे, तुकोबाराय पाहिजे. आणि तुकोबाराया आले, मुलीच्या घरी गेले, शेवया केल्या उत्तम, पण शेवया टाकायला दूध नाही. गावात त्या दिवशी दूध भेटलं नाही. तुकोबारायाने हातामध्ये भांड घेतलं, देहूच्या मंदिरामध्ये आले आणि मंदिराच्या मागं जो शिवलिंग आहे त्याच्या पुढचा नंदी, त्या नंद्याच्या स्तनातून दूध काढलं.
हरीश्वराला पूजन केलं, नंदीचं दूध काढलं तुकोबाराईने, शेवळ्यावर टाकलं, शेवळ्या खाऊन निघून गेले. आता विश्वास झाला संताजी महाराजांना की माझ्या अंतिम संस्काराला येतीलच. योग्य वेळ, योग्य दिवस. आणि चरित्र फार मोठा आहे, पण आता घड्याळीचा काटा पुढे गेल्यामुळे पुढे सरकतो मी. संताजी महाराज पांडुरंगाचा धावा करायला लागले आणि संताजी महाराजांचं प्राणोत्क्रमण झालं. त्यावेळेला आपल्या तेली समाजात अग्नी न देताना जमिनीत गाडण्याची पद्धती होती. संताजी महाराजांची प्रेतयात्रा घेऊन निघाले गावकरी. खड्डा खोदला, खड्ड्यामध्ये महाराजांचं प्रेत पुरवलं. लक्ष द्या माझ्याकडे. प्रेत गाडलं, गाडलं नाही तर पुरवलं म्हणजे काय केलं? अतिशुद्ध मराठी अंगावर येते कधी कधी. हा, गाडलं, गाडलं. हा, मग गाडल्यावर काही सोयीचे गाडते का लोक? झाला उभा, माती टाकून का रोजचं रोजचं खुनते आणि मग खुंदून झाल्यावर एक काट्याचा लेपाटा ठेवते का नाही ठेवत? नाही बाबा, याच्या नाही रे, काटावर उठून जाईल. हे तिथं आहे तवरीकच काटावर उठून जाईन, बरोबर पाहिजो. मेल्यावर काट्याचा फास ठेवला का शंकर भाऊ उभा. चांगलं खुंदो, नाही तर मसल्या उडीन. आणि मग काट्याचा लेपाटा ठेवल्यावरही दगड मोठाले, त्याच्यावरतून माती, त्या पद्धतीने अंतिम संस्कार महाराजांचा झाला. पण आता नियम आहे, नियम आहे, पंच लोक मुठमुठ माती टाकतात आणि अग्निसंस्कार केला तर एक एक काडी टाकतात. चार लोकांच्या आशीर्वादानं आपला अंतिम संस्कार व्हावा याच्याकरता अग्नी असला तर काड्या टाकणे आणि माती दिले तर माती टाकणे. माती टाकण्याकरता लोक उठले. पाणी पाजलं महाराजांच्या मुलांनी, बाळू नाव त्याचं, बाळूनी पाणी पाजलं आणि माती टाकायला लोक उठले. सटकन प्रेत आपोआप उठलं आणि मुंडकं वरतं, गड्ड्याच्या वरतं मुंडकं. बापा, कसं काढलं का? कोण गेलं होतं गड्डा करायला? कोण होता शायना? कारण माहिती तरी शायने लागते. हा, आपलं शहाणपण नाही तर मारा तुम्ही दिले वापर. हा, टेका लावतो बरोबर. हा, घसरण लेका, तुला का समजते? लई मूर्ती दाखली म्या. अरे, तर काड्या कमी आहे ना, घे ना चांग मधल्या, घे ना. त्या अर्धे फेकल्या आणि कोणता लाभ फेके बरोबर भेटलं पाहिजे, खसलं नाही पाहिजे. प्रत्येक कामातला शहाणा असतो.
बस. सगळे म्हणाले, कोण गड्डा केला? असाच केला का गड्डा? चांगला खोल करून नाही केला. हे प्रेताचं तोंड दिसून राहिलं ना, पाय ना. अरे तर म्हणे एवढे काट्या टाकल्या, दगड टाकले तरी प्रेत वर येते. चला काढा बाजून, काढा बाजून. हा मयत चांगली झाली पाहिजे. पुन्हा गड्डा उकलला, प्रेत काढलं, पुन्हा खोल गड्डा केला, पुन्हा काढला, वरतून चांगली माती टाकली, दगड मुठाले ठेवले, लोक जासाठी निघाले. झटका मारला तर प्रेताचं तोंड वरत. बापा, कसं करावं आता? तर गड्डा चांगला केला का आपण, संताजी महाराजांचं तोंड वरत. दोनदा झालं, तीनदा झालं, चारदा झालं. गाववाले म्हणे त्या पोराच्या बापाले, बाप पाय आणि तू पाय, चाललो घराकडे. जेव्हा गावात राहिले तो बाप आता मुर्दा उपसत राहाव का संताजी महाराजांचा? काऊन इकडं आम्ही तर कोणाला पोरगी पाहायला जात आहे, कोणाला वावराकडे जायचं आहे, कोणाला कापसाची गाडी भरायची आहे, कोणाला अजून कुठं जायचं आहे, इथंच बसाव का आम्ही? अख्खं गाव चाललं गेलं आणि त्यांचा मुलगा बाळू तिथं बसला. काय करू? पहाडासारखा ढीग लागला वरत. आपला मंडप उंच आहे असा, आतही जा, त्या ठिकाणी दिसते तुम्हाला. ढीग लागला पहाडासारखा, तरी महाराजांचं मुंडकं त्याच्याही वर. हा, काय करावं, कुणाला काही सुचेना. लोक थकले, घराकडे आले. त्यांचा मुलगा तिथंच बसला, कारण तुकोबारायावरती विश्वास होता त्याचा. काही अभंग लिहिण्यामध्ये तो मदत करत होता वडिलाला. बाळू, संताजी महाराजांचा मुलगा. रात्रीचे 2 वाजले आणि दिलेल्या वचनानुसार जगद्गुरु संत तुकोबाराया आले आणि बाळू सोबत वार्तालाप झाला. चालिता गोधनी माझे गुंतले वचन, आठवण करून दिली. 11 अभंग लिहून दिले. आल्यावर बाळूच्या जवळ किती अभंग लिहून दिले? 11. त्याच्यातला हा एक आहे जो आज आपण घेतला. संताजी महाराजांच्या पोराला अभंग लिहून दिला. काही प्रतीमध्ये हा अभंग 4च कडव्याचा आहे, पण संताजी महाराजांच्या मुलाच्या हातातली हस्तलिखित प्रत आहे, त्याच्यामध्ये हा अभंग 5 कडव्याचा आहे. विचार करू आपण नियोजित ठरल्या वेळेमध्ये 5 कडव्याचा.